नमस्कार, मी सनाया हसरे जपरे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझे एकपात्री नाटकाचे नाव अफलातून आयडिया. मी प्रियांका, प्रतीक आणि राधिका हे पात्र निभावणार आहे. सुट्टी लागली. मी आणि प्रतीक, प्रतीक ओ गण्या, गण्या हा तोच तो, आणि राधिका म्हणजे आपली भात. आम्ही ठरवलं खूप भटकायचं, या गावातून त्या गावात, त्या गावातून या गावात. आम्ही एका गावात येऊन थांबलो. गावात हॉटेलचा पत्ताच नव्हता. आता काय करायचं? त्याच्यावर राधिकाने एक आयडिया काढली. आपण ना खीर बनवूया. ठरलं. आम्ही एका धर्मशाळेत मुक्काम ठोकला. बाजूला तीन दगड मांडून त्याची चूल केली. चुलीत लाकडं पानं घालून चूल पेटवली. खीर रटरटली. खिरीचा खमंग वास सुटू लागला. आमच्या पोटातले कावळे फुटबॉल खेळू लागले. आम्ही खीर ताटात घेतली, मनसोक्त खाल्ली. खीर पातळायला घातली होती, थोडीशीच खीर उरली होती. ही आपण सकाळी खाऊया. प्रतीक म्हणाला, एवढीशी खीर तिघांना कसं पुरणार? त्यावर राधिकाने अजून एक आयडिया काढली. आता आपण झोपायचं, सगळ्यांना काय ना काहीतरी स्वप्न पडणार, नाही पडलं ना तर पाडून घ्यायचं. काय? सगळ्यांनी सकाळी उठून आपापलं स्वप्न सांगायचं. ज्याचं स्वप्न रापचिक असेल ना त्यांना फुलट खीर भेटणार. काय? आम्ही रात्री झोपलो. मी हळूच मध्यरात्री उठून खिरीचा भांडा उघडला. त्यातली सगळी खीर खाऊन टाकले आणि भांड झाकण लावून आहे तसं ठेवून टाकले आणि झोपून गेले. सकाळी दोघंही लवकरच उठले आणि मलाही उठवलं. आम्ही पटापटा चूर भरल्या. राधिका म्हणाली, आता आपण स्वप्न सांगायला सुरुवात करायचं. ज्याचं स्वप्न रापचिक असेल ना त्याला फुलट खीर भेटणार. काय? राधिकाने सुरुवात केली. आपण रात्री झोपलो. मध्यरात्री दरवाजा टकटक झाली. मी दरवाजा उघडला. बघितलं तर सगळं पुढारीच पुढारी उभे होते. त्यातले मला एक पुढारी म्हणाले, आता तुझ्याशिवाय भारताचं काही नाही होऊ शकत, आता तूच भारताची पंतप्रधान होऊ शकतेस. मी पहिल्या फुरसतीत दिल्लीला गेले. तिथं मी पंतप्रधान झाले. जनतेनं मला निवडून आणलं आणि ह्याच्या जनतेचा मी कल्याण केला. ह्याच्यापेक्षा रापचिक स्वप्न असूच शकत नाही.
प्रतीक म्हणाला, आता मी सांगणार. प्रतीकने पण सुरुवात केली. आपण रात्री झोपलो, मध्यरात्री दरवाजा टकटक झाली. मी दरवाजा उघडला, बघतो तर काय, सगळे देवच देव उभे होते. त्यातले ब्रह्मदेव मला म्हणाले की आता तुझ्याशिवाय स्वर्गाचं काही नाही होऊ शकत, आता तूच स्वर्गाचा राजा होऊ शकतो. मी पुष्पकच्या पहिल्या विमानातून स्वर्गात गेलो. स्वर्गात माझा राज्याभिषेक झाला आणि मी स्वर्गाचा राजा झालो. ह्याच्यापेक्षा चांगलं स्वप्न असूच शकत नाही. दोघंही नाश्ता खिरीवरती भांडत बघून मला खूप हसू आलं. प्रतीक म्हणाला, आता हिचं तर स्वप्न ऐकूया. मग मीही सुरुवात केली. आपण रात्री झोपलो, मध्यरात्री दरवाजा टकटक झाली. मी दरवाजा उघडला, बघते तर काय, अबा बाबा बाबा, एवढा मोठा राक्षस. राक्षसाने माझा गळा दाबला आणि मला म्हणाला की त्या भांड्यातली सगळी खीर खाऊन टाक, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता तुला मारून टाकेल. मग मी भांड्यातली सगळी खीर खाऊन टाकले. दोघंही पहिल्या पळत जाऊन ते भांडा बघितला, भांडा मोकळं. आणि ते राजकुमार म्हणते कसं, आईला खोटारडे, सगळी खीर खाऊन टाकली, मग तो राक्षस मला मारला असता तर. आणि प्रतीक म्हणाला, मग आम्हाला उठवायचं. कसं उठवणार? ती राधिका तर गेलती पंतप्रधान व्हायला दिल्लीला, आणि तू, तुझं तर काय सांगायलाच नको, तू तर गेलता स्वर्गात इंद्राच्या जागेवर. धन्यवाद.
ओके, बर, आता एक शेवटचा परफॉर्मन्स असणार आहे.